हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहात सगळे? मस्त ना? मस्तच असायला पाहिजे, कारण लाईफ छोटासा आहे, त्यामुळं just enjoy your life every moment. So मला बऱ्याच जणांचे कमेंट आले होते की तू आता मेकअप रिलेटेड, ब्युटी रिलेटेड किंवा तुझे डेली रुटीनचे जे काही व्लॉग्स बनवत होतीस, कॉमेडी व्हिडिओ बनवत होतीस, ते तू बनवत नाही आहेस, तुझं कंटेंट चेंज झालं आहे. तर त्याचं कारण हे होतं की लास्ट टू लास्ट मंथमध्ये माझा ॲक्सिडेंट झाला होता, पायाला दुखापत होती, त्यामुळं मला व्हिडिओ बनवायला थोडंसं डिस्टर्ब होत होतं, त्यामुळं मग व्हिडिओ बनवत नव्हते मी. यूट्यूबला एक साधारण 2 महिन्यांचा गॅप पडला होता आणि मग सहजच आमच्या घरी हा एक नवीन पाहुणा आला, ज्याचं नाव चिकू आहे. सो मग त्याच्यासोबत मी एक व्हिडिओ टाकला होता, तर तो व्हिडिओ खूप छान व्हायरल गेला. मग मी ठरवलं की आता आपण चिकूचे व्हिडिओ बनवूयात, काही हरकत नाही आहे, कारण की चिकूसोबत व्हिडिओ बनवताना मलाही छान वाटत होतं आणि चिकू पण छान रिस्पॉन्स करत होता, म्हणून मग मी हे व्हिडिओ बनवायचे ठरवले. सो चिकू जेव्हा माझ्या घरी आला त्यावेळेस त्याचं 2 महिन्यांचं वय होतं आणि आता साधारण तो 5 महिन्यांचा झाला आहे. 5 महिन्यांमध्ये चिकूने इतका छान व्हिडिओ करताना मला रिस्पॉन्स दिला, खूप छान तो सपोर्ट करत होता व्हिडिओ करायला, त्यामुळे व्हिडिओ बनवायला आणखीनच छान वाटत होतं मला. आणि जे आपले यूट्यूबचे फॅमिली मेंबर्स आहेत, सबस्क्रायबर्स आहेत, त्यांना पण हे यूट्यूब चिकूचे व्हिडिओ बघायला खूप आवडत होता, त्यामुळे माझे व्ह्यूज वाढत होते, खूप छान रिस्पॉन्स येत होता यूट्यूबवरती, त्यामुळे मग मी हे व्हिडिओ बनवायचं नक्की केला. सो चिकूची ही जी ॲक्टिव्हिटी आहे ती करताना मला कधी असा त्रास नाही झाला की चिकू ऐकत नाही आहे किंवा चिकूला समजत नाही आहे, कारण की चिकूला जे मी काही सांगते आहे, जे काही त्याला कमांड्स देते आहे ते त्याला पटकन लक्षात येत होते, त्यामुळं मला व्हिडिओ बनवायला आणखीनच सोपं जात होतं, कारण की खूपच चिकू ॲक्टिव्ह पपी आहे. जर तुमच्या घरी पण पपी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुमच्याकडे कोणत्या प्रकारचं पपी आहे आणि तुम्ही कोणत्या सिटीमधून बघताय ते पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आपली दिवसेंदिवस यूट्यूब फॅमिली वाढतच चाललेली आहे, त्यामुळं सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि चिकूचे हे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्ही हा चिकूचे व्हिडिओ कुठून आणि कसे बघताय.